पुढची बातमी पाहूयात. Mumbai तील अटल सेतूवरती तात्काळ आपत्कालीन यंत्रणा आणि हेलिपॅडची सुविधा उपलब्ध करून द्या अशी मागणी आमदार मिलिंद नार्वेकरांनी केली आहे. त्यांनी याबाबत मुख्यमंत्री devendra fadnavis यांना पत्र लिहिलं. 3 दिवसांपूर्वी mumbai पुणे एक्सप्रेसवेवरती झालेली वाहतूक कोंडी लक्षात घेता अटल सेतूवरती असा प्रकार घडल्यास मोठी दुर्घटना होऊ शकते आणि त्यामुळे तात्काळ उपाययोजना करण्याची मागणी ही नार्वेकरांनी या पत्राद्वारे केली आहे. 2047ला भारताचे तुकडे करू म्हणणाऱ्यांचे तुकडे पडतील, सरसंघचालक मोहन भागवत गरजले. 2047ला अखंड भारत होईल अशी स्वप्न पहा असा सल्ला. सरसंघचालक ब्राह्मण SC ST असा नसतो, जो हिंदू असेल आणि काम करेल तोच सरसंघचालक होणार, मोहन भागवत यांचं मोठं विधान. तर मोहन भागवतांच्या व्याख्यानाचा आजचा दुसरा दिवस. विधानसभा, राज्यसभा आणि विधान परिषद निवडणुकीमध्ये मविआमध्ये एकमेकांना मदत करावीच लागेल. uddhav thackeray पुन्हा विधान परिषदेवरती जावं अशी विनंती केली आहे. संजय राऊतांचं वक्तव्य. अजितदादांच्या निधनानंतर baramati तालुक्यात निच्चांकी मतदान. काल फक्त 54% मतदारांनी केलं मतदान. पुणे जिल्ह्यात सरासरी 69% मतदान. परीक्षा केंद्रांच्या परिसरात झेरॉक्स दुकानांवर बंदी. कॉपीमुक्त मोहिमेसाठी शिक्षण विभागाचा निर्णय. केंद्राच्या 500 मीटर परिसरामध्ये पोलिसांच्या मदतीनं झेरॉक्स दुकानं बंद ठेवली जाणार.
ABP माझा, उघडा डोळे, बघा नीट.